पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि मी शासनाचं, महायुती सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या जन्मगावी भरीव निधी असा देऊन भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय केलेला आहे. अनेक असे चांगले निर्णय केलेले आहेत अध्यक्ष महोदय. तथापि माझ्याकडे काही संस्थांनी निवेदनं दिलेली आहेत अध्यक्ष महोदय की या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने अहिल्यादेवींनी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, काशी विश्वनाथपासून रामेश्वरपर्यंत अनेक प्रकारची भरीव असं काम त्यांच्या काळामध्ये देव, देश, धर्म यासाठी केलेलं आहे आणि त्यामुळे अनेक ऐतिहासिक धार्मिक वास्तू आजही ज्या दुरावस्थेत आहेत अध्यक्ष महोदय, त्यांना जतन करणं देखील गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, जेजुरीचा होळकरवाडा असेल, पंढरपूरचं अन्नछत्र असेल, नाशिक येथील अहिल्याराम मंदिर, बारव, पुणे खडकी पिंपळ पिंपळगाव येथील होळकर ब्रिज, होळकर छत्री, लोणार, वेरूळ, नगर, जालना, कसारा घाट या ठिकाणचं अनुक्रमे अन्नछत्र, घाट, किल्ले, वाडे आणि विहिरी या संबंधामध्ये जी ज्या वास्तू दुरावस्थेमध्ये आहेत त्याचं देखील या निमित्ताने शासनाने त्याची दुरुस्ती करावी आणि पुन्हा एकदा त्या वास्तूला जो आहे तो भव्य दिव्य असं स्वरूप द्यावं, अशा प्रकारची मी आपल्या माध्यमातून शासनाला विन विनंती करतो. विक्रम.